सर्वप्रथम मी माझ्या यशाचं श्रेय माझ्या फॅमिलीला, माझे सासू सासरे आहेत, त्याच्यानंतर माझे पती आहेत की ज्यांनी मला अमूल्य असं सहकार्य माझ्या या पी एच डीच्या प्रवासामध्ये केलेलं आहे. तसेच माझे मार्गदर्शक जे आहेत डॉक्टर प्राचार्य डॉक्टर श्रद्धा भोमे मॅडम आणि प्राचार्य डॉक्टर अरविंद चौधरी सर यांच्या प्रेरणेमुळे आणि मार्गदर्शनामुळे सुद्धा मला खूप मदत मिळालेली आहे. तसेच महाविद्यालयातील प्राध्यापकांनी सुद्धा मला वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन केले, त्याच्या त्यामुळेच मी ये हे यशाचे शिखर गाठू शकलेले आहे. पी ओ नाहटा महाविद्यालयातील प्राध्यापकांनी जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी त्या सर्व प्राध्यापकांचे आभार व्यक्त करते. आजच्या तरुण पिढीला माझा असा संदेश आहे की कुठल्याही जिद्द आणि आपल्याकडे जर प्रेरणा असेल तर आपण यशाचं शिखर नक्कीच गाठू शकतात. तर आजच्या पिढीला मी हा संदेश देऊ इच्छिते की मोबाईलमध्ये गुंतून न राहता मोबाईल हा आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टींसाठी यूज करता येतो, तर अभ्यासाच्या माध्यमासाठी आपण खूप चांगल्या प्रकारे मोबाईलचा यूज करू शकतो, तर त्यामधून सुद्धा आपल्याला खूप काही खूप काही चांगली प्रेरणा मिळू शकते. तर भावी पिढीला माझा हा एकच संदेश आहे की त्यांनी जिद्द आणि चिकाटी न सोडता मोबाईलचा चांगल्या अभ्यासासाठी उपयोग घ्यावा.
खूप आनंद होतोय. आमच्या फॅमिलीत सर्वप्रथम कोणीतरी नावाच्या पुढे डॉक्टर लावू शकलेलं आहे. एज्युकेशनमध्ये तर सर्वच आमच्या फॅमिलीमध्ये आहे, पण पी एच डी हे आमच्या फॅमिलीत सर्वात प्रथम हिनेच गाठलं आहे. त्याच्यामुळे आमच्या परिवारात सर्वांमध्ये खूप आनंदाचा भाव आहे. वेळोवेळी म्हणजे फॅमिलीचे जे कामं होते, म्हणजे आता आमच्या घरात एक मुलगा आहे, त्याचं काममध्ये मी थोडंसं त्याला अभ्यासात हेल्प केली. वेळोवेळी मॅडमचे जे काम होते ते मी थोडं शेअर केले आणि तिचा अभ्यासाला तिने वेळ काढत त्या गोष्टी तिनेही कमिट केल्या आणि आम्ही दोघी एक तिच्यामध्ये मी फॅमिलीचं वर्क सांभाळलं.